येणाऱ्या 2036च्या ऑलिम्पिकच्या पार्श्वभूमीवर आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये खेळाला चालना मिळाली पाहिजे, खेळाडू घडले पाहिजे, क्रीडामय वातावरण निर्माण झालं पाहिजे. भारत एक आर्थिक महासत्ता बनण्याच्या मार्गावर आहे, त्याबरोबरच क्रीडा महासत्तासुद्धा बनली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून सांसद खेल महोत्सवाचं नियोजन झालेलं आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो चव्हाण साहेब की आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये 6,23,207 खेळाडूंनी इथे रजिस्ट्रेशन करून भारताचा विक्रम केलेला आहे. भारतामध्ये आपण पालघर लोकसभा अव्वल नंबरला आले आहे. आणि आज काल या सांसद खेल महोत्सवाला अनौपचारिक उद्घाटन झालं असलं तरीसुद्धा वरुण राजाचा प्रचंड आशीर्वाद असूनसुद्धा काल साधारणतः 7,800 खेळाडू प्रत्यक्ष आपल्या मॅरेथॉन आणि सर्व खेळांमध्ये सहभागी झाले. मी सगळ्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. परंतु 2 महिन्यापासून हे सगळं सांसद खेळ महोत्सवाचं नियोजन चालू होतं. या जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी माननीय सुहासजी वनमाने साहेबांचा मी विशेष आभार व्यक्त करेन. त्यांच्या माध्यमातून शासकीय पातळीवर क्रीडा संघटनाच्या माध्यमातून क्रीडा शिक्षकांच्या माध्यमातून अतिशय नियोजनबद्ध असं एक रचना केली गेली. पालघर जिल्ह्यामध्ये भरतभाई राजपूत असतील, प्रज्ञाताई पाटील असतील यांच्या माध्यमातून पक्षाच्या माध्यमातून वेगवेगळ्या टीम तयार झाल्या आणि 2 महिन्यामध्ये हा आपण 6,23,000चा आकडा इथे आपण एक रचू शकलो. मी क्रीडा संघटना, क्रीडा शिक्षक यांचे विशेष आभार व्यक्त करतो. त्याच्यामध्ये मुख्य क्रीडा अधिकारी सुहासजी वनमाने साहेब असतील, त्याचबरोबर ठाकूर सर असतील, आशिष सर असतील, आमचे सहकारी गिरीश आखरे असतील यांच्या माध्यमातून पण तरीसुद्धा प्रत्येक तालुक्यामध्ये एक वेगळी टीम तयार झाली. नंदनजी असतील, भावेशजी, गौरव धोडी, सुरेश सिंह, कुणालजी साळवी, अक्षय साळवी, अंकुर राऊत, प्रणव म्हात्रे, ब्रिजेंद्र सिंग, विनीत तिवारी अशा अनेक कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या टीम तयार केल्या आणि मी त्यांचा खरोखरच खूप आभार व्यक्त करतो की अतिशय चांगलं एक नियोजनबद्ध असं आपण एक सांसद खेळ महोत्सवाचा एक उपक्रम राबवण्यात आज एक प्रथम दर्शनी यशस्वी झालेलो आहे. परंतु हा डोलारा उभा करताना साधं सोपं नव्हतं, प्रचंड मोठा खर्च होता, परंतु सगळ्यांनी खूप मोठा कंपन्या असतील, टीमा असतील, सगळ्यांनी चांगला मोठा वाटा उचलला आणि हा कार्यक्रम आपण यशस्वी करू शकलेलो आहे. आज या क्रीडा महोत्सवामध्ये 10 प्रकारचे खेळ आपण खेळणार आहोत. 5 दिवसात 10 प्रकारचे खेळ आणि साधारणतः 25,000 खेळाडू प्रत्यक्ष या कार्यक्रमात, या उपक्रमात सहभागी होणार आहेत. आणि त्यामुळे फक्त क्रीडा महोत्सव नाही तर बरेचसे खेळ असे होते की ज्यांना एका छताखाली आणणं गरजेचं होतं. आणि विशेष आनंद वाटतोय की कबड्डी असेल, लंगडी असेल, खो खो असेल, मॅरेथॉन असेल, वैयक्तिक स्पर्धा असेल, योगासन असेल, मॅरेथॉन असेल, बॅडमिंटन स्पर्धा असतील, त्या सगळ्यांना एका छताखाली आणणं, एका छताखाली खेळवणं हे मोठे चॅलेंज होतं. पण तरीसुद्धा मी या क्रीडा संघटनांचे, क्रीडापटूंचे, शिक्षकांचे आणि या सर्व सहकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करून की त्यांनी हे चॅलेंज, हे शिवधनुष्य एक हाती पेललं आणि अशा तऱ्हेने ही सांसद खेल महोत्सवाची निर्मिती झालेली आहे. आणि म्हणून आर्यन संस्थेचे मी आभार व्यक्त करेन, जिथे आपण या ग्राउंडवर हा उपक्रम राबवत आहोत. त्याचबरोबर आपल्या या सांसद खेळ महोत्सव वैयक्तिक पारितोषिकसुद्धा ठेवलेले आहेत, वेगवेगळे ट्रॉफीज ठेवलेले आहेत, मेडल्स ठेवलेले आहेत. आणि विशेष सांगायला आनंद वाटतो की कबड्डीसारख्या खेळामधून येथून जवळजवळ 50 ते 60 खेळाडू हे सिलेक्ट करणार आहेत, जेणेकरून ते राज्य पातळीवर आणि प्रदेश पातळीवर आणि राष्ट्रीय पातळीवर खेळू शकतील, त्यांचा वेगळा वेगळा कॅम्प आयोजित करू शकणार. त्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये खेळाडूंमध्ये प्रचंड अशी ताकद आहे, मेहनत करण्याची तयारी आहे, गुणवत्ता आहे. त्याला योग्य ते व्यासपीठ देण्याची गरज होती. ती व्यासपीठ या सांसद खेळ महोत्सव माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये क्रीडाच्या माध्यमातून, खेळाच्या माध्यमातून करिअर होऊ शकतं असा एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न आम्ही या सांसद खेळ महोत्सव माध्यमातून करतोय. मी या सांसद खेळ महोत्सवात सहभागी असणाऱ्या सर्व क्रीडा संघटना, खेळाडू यांचा आभार व्यक्त करतो. त्यांनी उत्तम अशी जी गुणवत्ता आहे ती सिद्ध करावी आणि निश्चितच या सांसद खेळ महोत्सवासाठी 2 महिन्यापासून ज्यांनी अहोरात्र मेहनत घेतली, सर्व कार्यकर्ते, नेते, संघटनाचे पदाधिकारी यांचा आभार व्यक्त करतो. आणि निश्चितच आज या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आलेले रवींद्र चव्हाण साहेब यांना विशेष आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.